महायुती सरकार, महायुती सरकार.
जसं अबू आझमीने राजद्रोहाची भाषा केली, भैया जोशीनेही मराठी माणसासाठी राजद्रोहाची भाषा केली आहे.
जेणेकरून या जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल, त्याचा फायदा कुठेतरी भाजपला होऊ शकतो.
तुम्ही मला सांगा, भैया भैया म्हणताय आणि तुम्ही महाराष्ट्रात येऊनच तुम्ही मोठे झालात ना.
हे जाती जातीचा तेढ निर्माण करण्याचा सध्या प्रयत्न चालू आहे. गुजराती माणूस कोणतरी राजा भैयासारखे येणार आणि असे बोलत जाणार.
भैयूजी कुठे राहतात? महाराष्ट्रातच ना. किती वर्ष झाली असताना इथे महाराष्ट्रात राहून? आज महाराष्ट्रामध्ये जी आपली मराठी भाषा आहे ना, ती मराठी भाषा आम्ही टिकवून आहोत आणि त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही इथे आलो आहेत. आज त्यांना तुम्ही मला सांगा, भैया भैया म्हणताय आणि तुम्ही महाराष्ट्रात येऊनच तुम्ही मोठे झालात ना. आजपर्यंत जे जे लोक बाहेरगावरून जेवढे आले आहेत बाहेरगावून, ते सगळे इथे मराठी म्हणून ते मोठे झाले आहेत. सगळी लोक मराठीचा वावा करतायत आणि इथे हा एक माणूस असा आहे की तो हे वाक्य करतोय, किती कितपत योग्य आहे मला सांगा तुम्ही. आज आम्ही याच्यासाठी आंदोलन करतोय की मराठी भाषा ही जिवंत राहिली पाहिजे आणि प्रत्येक वेळेला आम्ही मराठी मराठी आम्ही करतोय. महाराष्ट्रात आम्हाला अभिमान आहे मराठीचा, त्यामुळे त्यांनी ते बोलताना आहे ना, विचार करून खूप बोलायला पाहिजे ह्या गोष्टी. याचा निषेध जो आम्ही आता केला आहे ना, तर जर त्यात मला वाटतं त्यांनी असं पण ऐकलं की त्यांनी माफी मागितली, माफी मागायची वेळ काय ते तुमच्यावर, ते मला सांगा. जर तुम्ही बोलताय ते विचार करूनच बोलायला पाहिजे ना. विचार करून बोलला तर मग माफी मागायचा प्रश्नच येत नाही ना. आज महाराष्ट्रात आपण राहतोय ना, तर मराठीचा तुम्हाला अभिमान असायलाच पाहिजे.
नाही नाही, दूर होत चालला नाही आहे. हे जाणून बुजून करत आहे हे लोक. हे असं कोणी मराठी माणूस दूर गेलेले नाही आहे. माणूस आमचा मराठी मुंबईमध्येच आहे, पण हे आम्हाला तोडण्यासाठी हे नाटकं चालली आहे, ते आम्हाला सगळं माहिती आहे. कारण <clears throat> आमचं काय आहे, आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे खूप मराठी माणसांचं कौतुक करत आहेत ना, त्याच्यामुळे त्यांना पाडण्यासाठी हे नाटकं चालले ते आम्हाला माहिती आहे.
जसं अबू आझमीने राजद्रोहाची भाषा केली, भैया जोशीनेही मराठी माणसासाठी राजद्रोहाची भाषा केली आहे. त्यामुळे भैया जोशींना चुकीला माफी नाही. शिवसेनेच्या मार्फत नेहमीच शिवसेना ही शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, ही शिवसेना आंदोलन करण्यात नेहमी पुढे असते.
शुभेच्छा. मराठींचा नेहमीच द्वेष करणारी माणसं या भारतामध्ये खूप आहेत, कारण महाराष्ट्राचा इतिहासच एवढा मोठा आहे, संतांची भूमी आहे, संतसुद्धा एवढे मोठे जागृत झालेले आहेत की त्यांनी या संपूर्ण भारताला शिकवलं आहे. मग पराक्रम कसा गाजवा, स्वाभिमान कसा असावा, गद्दारी करू नये, हे सगळं महाराजांपासून शिकवलेलं आहे. त्यामुळे यांना मराठीपणाचा खूप द्वेष आहे. मराठ्यांचा एवढा मोठा इतिहास आहे की तो पुस्तकं पुरत नाही. तो द्वेष, तो इतिहास कुठेतरी यांना पुसायचा आहे, म्हणून मराठीचा द्वेष करण्यासाठी भैया जोशीसारखे असंख्य माणसं आहेत, ते नेहमी मराठीवरती आग ओकत, त्यांच्या हृदयात आग आहे मराठी द्वेषाबद्दल, ते आग अशी ओकत असतात. घाटकोपरला त्यांनी जाऊन गुजराती भाषा घाटकोपरची भाषा, गुजराती भाषा, भलेही मुंबईमध्ये आले ते बाडगेच आलेले आहेत ना, सगळे आले, त्यांना मुंबईने सामावून घेतलेलं आहे. आज भले त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली झाली असेल, परंतु हा महाराष्ट्र आणि मुंबईचा बाणा मराठी आहे. तो जोपर्यंत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिवंत आहे तोपर्यंत मराठीचा बाणा कधीच कमी होणार नाही, तो ताट मानेनेच जगणार आहे. मराठा हे जाती जातीचा तेढ निर्माण करण्याचा सध्या प्रयत्न चालू आहे. गुजराती माणूस कोणतरी राजा भैयासारखे येणार आणि असे बोलत जाणार की जेणेकरून या जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल, त्याचा फायदा कुठेतरी भाजपला होऊ शकतो, म्हणून ते मराठी गुजराती किंवा मराठी ब्राह्मण असे वेगवेगळे भाग करायला बघतात आहेत ते सध्या.